राम राम मामा.
राम राम.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नाना यमगर.
गाव?
पिंपरी देशपांडे.
तालुका?
बीड जिल्हा, गेवराई.
गेवराई तालुका, जिल्हा बीड.
हा, बीड.
तर तुमच्याकडे किती मेंढ्या आहेत आता सध्या?
आहे 20 घ्या.
हां.
हां.
तर तुम्हाला म्हणजे
उत्पन्न होते.
हां, किती दिवसापासून तुम्ही किती दिवसापासून मेंढी पालन करता तुम्ही?
लाख, सव्वा लाख, लाख 1.25 लाख रुपये. मेंढ्या करतो आज्या पंजापासून येत आपल्याकडं.
हां, फेरस्तीच मेंढी पालन आहे म्हणायचं तुमचं.
हां. हो, फिरस्ती फिरस्ती.
हां, आणि तुम्ही खाद्य काय देता त्यांना?
काय गहू, पेंड, खपरी.
हां, पिल्लाला का मेंढ्याला बी?
पिल्लाला बी मेंढ्याला बी.
हां
येल्याला गहू चारायची, पेंड चारायची.
हां हां.
पिल्ल्याला गहू, पेंड.
बरं, ते मेंढ्याला आजार काय काय येतात?
आजार काय जर आला तर समजा रोगाटा आला तर काही बघावं लागतं डॉक्टराकडून, औषध पाणी आणावं लागत.
हां हां.
पुन्हा नसलेलं मग उरर फिरर जर पडले तर आपल्या हाताने डागायची, लंगडा लागलं तर डागायची.
हां हां. हां हां. तुम्ही आता ते जावळे डागलेलं आहे, त्याचं म्हणजे कारण काय म्हणायचं?
उरर पडायला होता ते.
तर बघा मित्रांनो, हा जावळे यांनी हाताने घरी डागलेला आहे. तर आता तो लंगडत होता, तो चांगला चालायला लागला. हे पहा, आता बराच क्लिअर झालेला आहे. त्याला चालताच येत नव्हतं असं म्हणत होते. हे पहा मित्रांनो, यांच्या ह्या एक नंबर मेंढ्या आहेत. पहा कशा आहेत ती.
मग काल त्यांनी ते औषध.
तर तुम्ही पावसाळा सुरू झाला तर त्यांना टॉनिक काही पाहिजे का?
हो, टोनी पाहिजे.
हां हां. किती दिवस पाहिजे?
2-3 बाऱ्या पाणी पाजा लागत ते.
आणि काही कशा पद्धतीने पाहिजे म्हणजे?
मिलर पाजा लागत, मिलर.
नाही, पण इंजेक्शननेच पाहिजे का?
हा, इंजेक्शन.
हां, मला वाटलं का पाण्यात मिसळून काही.
इंजेक्शनचं मिलर बघून पाच मिली, 10 मिली, 15 मिली.
हां हां. हां हां.
हे मिलर पाहायचं.
बरं बरं. इकडं बघा, तर मेंढी आपलं एकच कोकरू देते का?
दोन देते, एक देते, दोन देते.
हां हां. म्हणजे जास्त जास्त प्रमाण किती एकच राहतं का?
खरोखर खरोखर एक तर एक.
हां हां. आणि आता 20 पैकी तुमच्या म्हणजे किती दोन देतात म्हणायचं?
एक अर्धे, एक अर्धे फक्त 20.
हां हां. आणि मेंढ्याचा म्हणजे गाभण काळ किती दिवसाचा असतो आहे?
गाभण 5 महिन्याचे, 5 महिन्या बा.
हां हां. आणि कोकरू किती दिवसांनी विक्रीला येतं म्हणायचं?
5 ते 6 महिन्याच्या आत.
विकून टाकायचं.
हां हां. आणि केवढ्याला विकतं ते मग?
ते एक तर 10,000, 9,000.
आणि मादी नर जर म्हणजे
सरसकट एकच भाव.
असं आहे का?
हो.
मादी असल्यावर काही कमी विकतं का? का तसं?
एकच भाव.
हां हां. तर हे पहा मित्रांनो, त्यांचं फिरस्ती मेंढीपालन आहे आणि तब्येतसुद्धा मेंढ्यांची चांगली आहे. चांगल्या प्रकारे निगा घेतात बघा. तर मेंढ्याचं एक वेत किती दिवसाचं असतं बरं मग?
हां,
एक वेत?
एक एक.
हा. तर मेंढी म्हणजे एका वर्षातून किती वेळा येते बरं?
एका वर्षातून 12 महिन्याचे 12 महिने येतात, काही एका वर्षी दोनदा येतात.
म्हणजे 12 महिन्यात दोन वेत होतात म्हणतात.
हा, दोन होते.
आणि त्या वेल्यानंतर त्यांचा म्हणजे भाकड काळ किती दिवसांनी पुन्हा मेंढी हे होते, गाभण होत राहते?
महिना 2 महिन्यात लागू होती.
हां हां.
हो, महिना 2 महिन्यात लागते.
असं आहे का?
पण ते बरोबर होते.
तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असला तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मामा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.